नागपूरमध्ये आदिवासी गोवारी फ्लायओव्हरवर सकाळच्या सुमारास भीषण अपघात घडला आहे. एका वेगवान कारने ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात समोरून येणाऱ्या पिकअपला जोरदार धडक दिली आणि त्यानंतर मागून येणाऱ्या दुसऱ्या कारलाही धडक दिली. या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार जखमी पिंटू दाढे हे आपल्या कारमधून झिरो माईलवरनं रहाटे कॉलनी चौकच्या दिशेने जात होते. त्याचवेळी एका काळ्या रंगाच्या कारने त्याला ओव्हरटेक करत समोरून येणाऱ्या पिकअपला जोरदार धडक दिली. धडकेचा जोर इतका होता की काळ्या रंगाची कार वाकडी झाली आणि तिने पिंटू यांच्या कारलाही धडक दिली. या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
सर, मैं बुटीबोरी से जा रहा था छिंदवाड़ा, अपने साइड से मैं चल रहा था और मेरे आगे एक गाड़ी चल रही थी और इसके साइड में भी एक गाड़ी चल रही थी और इसके पीछे ये उसके पीछे था और दोनों गाड़ी क्रॉस में था और ये ओवरटेक बीच से मारा और सीधा मेरे गाड़ी पे आके भिड़ गया और मेरे गाड़ी पे भिड़ा तो फिर घूम के वापसी जो ओवरटेक करा था ना, उस गाड़ी पे जाके वापसी भिड़ गया. मैं बुटीबोरी से छिंदवाड़ा जा रहा था वापसी.
कितने?
दो जन. जो ने ठोका वो अस्पताल पे है और
तुम्हारे साथ जो लोग था उसका?
नहीं, ठीक है, थोड़ी हल्की फुल्की चोट लगी है.
ठीक है.
अपघातात दोन्ही वाहनांचा पुढील भाग पूर्णपणे चुराडा झाला आहे. सकाळची वेळ असल्याने फ्लायओव्हरवर वाहनांची गर्दी कमी होती, त्यामुळे मोठा अपघात टळल्याचीही माहिती समोर आली आहे. पिंटू दाढे यांच्या तक्रारीवरनं बजाजनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे.
आज सकाळी 5:45 वाजताच्या सुमारास आमच्या पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की लोकमत स्क्वेअर समोरील फ्लायओव्हरवर एक अपघात झालेला आहे, ज्यामध्ये तीन वाहनांचं नुकसान झालेलं आहे, काही इसम जखमी आहे. अशा माहितीवरून आमचा स्टाफ तिथे पोहोचला. पोहोचल्यावर तिथे ज्या अपघातग्रस्त जे वाहन होते त्यांना साईडला करून आणि तिथून हलवून तिथले जखमी जे आहेत त्यांना सुद्धा आपण हॉस्पिटलाइज केलं आणि त्यांचा उपचार आयुष्यमान हॉस्पिटल येथे सुरू आहे. तर सदर अपघातामध्ये एक कुणाल दाढे पिंटू दाढे म्हणून फिर्यादी आहे. त्यांनी तक्रार दिली की त्यांचं जे वाहन आहे झेस्ट वाहन MH 40 BG 4931 या वाहनाने ते झिरो माईलकडून रहाटे कॉलनी चौकाकडे येत होते. त्या दरम्यान एक काळ्या रंगाची वोल्क्सवॅगन काळ्या रंगाची वोल्क्सवॅगन, जिचा क्रमांक होता MH 46 AL 6447, ही भरधाव वेगाने मागून आली आणि त्यांच्या गाडीला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला आणि ओव्हरटेक केलं त्या गाडीने. तर त्याच दरम्यान समोरून एक पिकअप वाहन येत होतं, जे आपल्या साईडने चालत होतं, जे वाहन रहाटे कॉलनीतून इकडे झिरो माईलकडे जात होतं. तर त्या वाहनाला समोरासमोर धडक दिली आणि ती धडक एवढी जोरदार होती की त्यामध्ये वोल्क्सवॅगन व्हेकल हे युटर्न घेऊन असं फिरलं. त्यामुळे यांची जी झेस्ट होती, ही झेस्ट आणि ती वोल्क्सवॅगन ही अशी युटर्न होऊन त्यांच्या गाडीला धडकली. त्यामध्ये यांच्या गाडीचं नुकसान झालं. यांच्या गाडीत यांना स्वतःला सुद्धा फिर्यादीला दुखापत झाली. तसंच वोल्क्सवॅगनमधील जे चालक होते आणि त्यांच्या बाजूला बसलेले इसम होते, त्यांना सुद्धा यामध्ये दुखापत झालेली आहे. आणि जे आपले फिर्यादी आहे दाडे यांच्या तक्रारीवरून पोस्टे बजाजनगर येथे अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. टोटल फिर्यादी को पकड़ 3 लोग ही घायल है. गंभीर अब मेडिकल रिपोर्ट आने के बाद पता चलेगा, लेकिन अभी उनकी तबीयत ठीक है, स्थिर है.
नागपूरमधील आदिवासी गोवारी फ्लायओव्हरवर झालेला हा अपघात वेग मर्यादेचे उल्लंघन किती गंभीर परिणाम करू शकते याची जाणीव करून देतोय. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून चालकावर योग्य ती कारवाई होण्याची शक्यता आहे.